लोकशाहीर क्रांतीवीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती, ज्यांनी स्वतःचं शिक्षण 1.5 दिवसाची शाळा असताना संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करून टाकणारं लिखाण केलं. हे लिखाण अण्णाभाऊ साठे यांच्या बुद्धिमत्तेपेक्षा त्यांच्या अंतकरणातून आलेल्या त्या व्यथा होत्या. त्यांनी ज्या वेदना त्यांच्या समाजानं, अवतीभोवतीच्या गावानं ज्या वेदना सहन केलेल्या होत्या, त्या वेदना त्यांनी त्यांच्या लिखाणातून मांडल्या. महाराष्ट्राची खरी जीती जागती अस्मिता, ग्रामीण भागाचा एक रुबाबदार ढंग त्यांनी जगाच्या समोर त्या लिखाणातून मांडला. आज अण्णाभाऊ साठे हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण एक संकल्प सोडू की समाजात एक मोठं परिवर्तन, एक उत्थान घडवून आणू आणि अण्णाभाऊ साठेंची स्मृती चिरस्मरण करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.